Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
1 ते 2 दिवसातच आपण त्या नराधमाच्या मुसक्या आवळणार आहोत आणि त्याच्या मुसक्या आवळल्यानंतर, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
ज्यांनी कोणी केलंय, आता पोलिसांनी सांगितलंय 2 दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीचा छडा लावतायत, त्यांचं आश्वासन आहे, म्हणून हा सर्व जमाव समाज शांत आहे.
ठिकाणी अंत झाला. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना ज्या नराधमाने केली, तो जरी परराज्यातला असला तरी त्याच दिवशी आपण आपले पथक तिथे पाठवलेले आहेत. त्याचं घर सुद्धा आपण शोधून काढलेलं आहे. त्याचे मित्रमंडळी जे आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आणि लवकरात लवकर 1 ते 2 दिवसातच आपण त्या नराधमाच्या मुसक्या आवळणार आहोत आणि त्याच्या मुसक्या आवळल्यानंतर, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
जर एवढी मोठी घटना घडलेली, एवढी संवेदनशील घटना घडलेली आहे, तर आम्ही आरोपीला मुद्दामून शोधणार नाही किंवा त्याला काही फायदा करू असं तुम्हाला वाटतं का?
पूर्ण ऐका.
बॉडी पण ओळखीची नव्हती, आरोपी पण ओळखीची नव्हती, तरी पण आम्ही आरोपी शोधून आणले. प्रत्येक घटना आम्ही उघडकीस आणतोय. आता हे प्रकरण आम्हाला पण माहिती आहे, याच्यामध्ये किती प्रेशर आहे, किती संवेदनशील आहे.
अरे ऐका यार,
आरोपी आता दुसऱ्या स्टेटचा असल्यामुळे त्याचे दोन्ही मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे आपल्याला बाकी काही लीड भेटलेले आहेत.
उद्या आला सगळं करतो.
आरोपीचे तुम्हाला सगळे डिटेल आम्ही शेअर करू शकत नाही. आमचं आमचं काम चालू आहे, प्रेशरमध्ये काम चालू आहे सगळं. क्राईम ब्रँच पण काम करते त्याच्यामध्ये. तो आज न उद्या कधी तर कधी भेटणारच आहे ते.
एक गुन्हा दाखल झालेला आहे. काय नेमकी प्रकरण आहे?
yashashree shinde नावाची मुलगी होती आणि तिचा खून करण्यात आला आहे आणि खून तिच्या घरच्यांनी मिसिंग दिल्यानंतर पोलिसांनी मिसिंग घेतली आहे आणि मारेकरी पोलिसांच्या मते ट्रेस झालेला आहे, म्हणजे संशयित आरोपी ट्रेस झालेला आहे. पोलीस त्याच्या मागोवावर आहेत.
हा अत्यंत दुर्दैवी आणि घृणास्पदरित्या तिला मारण्यात आलंय आणि या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. पण अशा घटना होऊ नये ही समाजात काळजी घेण्याचा आणि ज्यांनी कोणी केलंय, आता पोलिसांनी सांगितलंय 2 दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीचा छडा लावतायत, त्यांचं आश्वासन आहे म्हणून हा सर्व जमाव समाज शांत आहे. नाहीतर दोन समाजांमध्ये तेढ निर्माण न व्हावी याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. पण याचा अर्थ, संयमाचा अर्थ हा होत नाही की सर्व हतबल आहेत. पण मुली पूर्ण पोलीस रेकॉर्ड ट्रॅकवर असल्यामुळे सर्व समाज शांत आहे आणि झालेल्या हत्याऱ्याला पूर्ण शिक्षा मिळाली पाहिजे हीच समस्त उरणकरांची मागणी आहे.